नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 1 मार्च ते जवळजवळ तसे पाहिला असता 13 मार्चपर्यंत टेम्परेचर हे 37 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहणार आहे. विदर्भ साईडला टेम्परेचर प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता सांगली, सातारा या भागामध्ये देखील टेम्परेचर प्रमाण जास्त राहणार आहे. आणि मुंबई, रत्नागिरी, कोकण या भागामध्ये 13 तारखेपर्यंत टेम्परेचर हे 2 ते 7 मार्च तसेच ते 13 मार्चपर्यंत टेम्परेचर जास्त राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर प्रमाण हे वाढतच जाणार आहे. आणि हे टेम्परेचर मार्च महिन्यामध्ये पाहिलं असता शेतकरी मित्रांनो, 21 मार्च ते 27 मार्च दरम्यान टेम्परेचर हे महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात जवळजवळ 40 अंश ते 41 अंश सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर प्रमाण जास्त वाढणार आहे. या वर्षी उन्हाळा हा खूप जाणवणार आहे. आणि इकडे पाहिलं असता कर्नाटक तसेच चेन्नई, तामिळनाडू या भागामध्ये, तेलंगणा या भागामध्ये टेम्परेचर हे 40 अंशच्या पुढे जाण्याचा शक्यता आहे. एकदम उन्हाचा पारा हा एकदम खूप जाणवण्यास काही राज्यामध्ये खूप जाणवणार आहे. 42 ते 43च्या दरम्यान मार्चच्या 27 मार्चपर्यंत होण्याचा अंदाज आहे. आणि महाराष्ट्रात टेम्परेचरचे प्रमाण हे 27 मार्च दरम्यान 40 अंश सेल्सिअस होण्याचे चिन्ह आहेत. आणि शेतकरी मित्र, सध्या बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये समुद्राच्या टोकावर एक पावसाळी वातावरण तयार झालेले आहे. परंतु याचा प्रभाव हा फक्त कर्नाटक, चेन्नई या भागामध्येच जाणवण्याचा अंदाज आहे. बाकी इतर राज्यामध्ये याचा प्रभाव बिलकुल जाणवणार नाही पावसाचा, कारण बिलकुल अवकाळी नाही. तसे पाहिलं असता महाराष्ट्रात बिलकुल पावसाचे वातावरण कसेच नाही, परंतु काही प्रमाणात ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, सध्या तरी बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या टोकावरच हे सध्या हे पावसाळी वातावरण आहे आणि ते वातावरण तसेच पुढे समुद्राकडे जात आहे. शेतकरी मित्र, महाराष्ट्र सोडता इतर राज्यामध्ये टेम्परेचरचे प्रमाण हे 27 मार्च पण खूप जाणवणार आहे. महाराष्ट्रात सध्या टेम्परेचर प्रमाण कमी आहे, परंतु इतर राज्यात पाहिलं असता जवळजवळ राजस्थान, ओरिसा, कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये टेम्परेचरचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. परंतु महाराष्ट्रात सध्या तरी टेम्परेचर प्रमाण कमी आहे आणि टेम्परेचर प्रमाण परंतु वाढतच जाणार आहे शेतकरी मित्र मार्च एंडपर्यंत.
जे पावसाळी वातावरण तयार झाले आहे ते फक्त समुद्रामध्येच पावसाळी वातावरण आहे आणि त्याचा प्रभाव हा फक्त कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये होण्याचा अंदाज आहे आणि महाराष्ट्रात वातावरण हे अंशतः ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. बाकी हे वातावरण जवळजवळ तसं पाहिलं असता शेतकरी मित्र, 5 तारखेपर्यंत जास्त करून वातावरण अंशतः ढगाळ राहण्याचा अंदाज आहे आणि 6 तारखेपासून वातावरण हे स्वच्छ राहण्याचा अंदाज आहे. तसेच जवळजवळ पूर्ण देशामध्ये 6-7 तारखेच्या नंतर वातावरणात खूप बदल होत आहे. वातावरण हे अंशतः काही राज्यातच ढगाळ राहणार आहे, बाकी राज्यामध्ये वातावरण हे क्लिअर राहणार आहे. त्यामुळं वातावरणातील बदल हा उष्णतेचे उन्हाळ्याची खूप चाहूल लागण्यास अतिच जमा आहे आणि मार्च एंडलाच ह्या वर्षी 27 मार्च 31 मार्चपर्यंतच टेम्परेचर खूप जाणवण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. आणि या उन्हाचा या टेम्परेचरचे प्रमाण हे जवळजवळ मार्च एप्रिल महिन्यात खूप जाणवण्याचा अंदाज आहे. ते पाहिलं असता शेतकरी मित्र, जवळजवळ फक्त काही राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार, प्रभाव राहणार आहे कर्नाटक, बेंगलोर या भागामध्ये आणि इतर राज्यामध्ये वातावरण हे खूप हे जास्त ऊन राहणार आहे. तर जो हे टेम्परेचर 40-41 अंश असे जाण्याचा अंदाज आहे. तसेच असे ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.